शाळा सुरू होण्याच्या पहिल्याच दिवशी तीन शालेय विद्यार्थिनींना जलसमाधी मिळाली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील मेंढवण शिवारात शेततळ्यातील पाण्यात बुडून तीन शालेय विद्यार्थिनींना जलसमाधी मिळाल्याने मृत्यू झालाय. सृष्टी डापसे, वैष्णवी जाधव आणि अनुष्का बढे अशी मृत्यू झालेल्या मुलींची नावं आहे. तर या घडलेल्या घटनेनं मेंढवण गावावर शोककळा पसरली. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मेंढवण येथील सृष्टी डापसे, वैष्णवी जाधव आणि अनुष्का बढे या तीनही विद्यार्थिनी लोणी येथील कन्या शाळेत शिक्षण घेत होत्या. शाळेचा पहिला दिवस असल्याने त्या शनिवारी सकाळी गावातील खासगी वाहनाने शाळेत गेल्या होत्या. दुपारी 1:30च्या सुमारास त्या गावाकडे परतल्या. त्यातील एकीच्या घरी त्यांनी जेवण केलं. दरम्यान मेंढवण गावानजीकच्या सोमनाथ बढे यांच्या शेतात नवीन खोदकाम करण्यात आलंय. त्यात पावसाचं पाणी साठलंय. सृष्टी, वैष्णवी आणि अनुष्का या विद्यार्थिनी शेततळ्याकडे गेल्या असता त्यात पडून त्या शेततळ्यातील पाण्यात बुडून या तिघींचा मृत्यू झालाय. त्या हातपाय धुण्यासाठी अथवा शेततळे पाहण्यासाठी शेततळ्याकडे गेल्या असाव्या आणि पाय घसरून एखादी मुलगी त्यात पडली असावी आणि तिला वाचवण्यासाठी इतर दोघी देखील त्या पाण्यात उतरल्या असून त्या बुडाल्या असाव्यात असा अंदाज व्यक्त होतोय. तर घटना घडली त्यावेळी प्रत्यक्षदर्शी कुणीच नव्हतं. तर बराच वेळ होऊनही मुली घरी का नाही आल्या याची चौकशी कुटुंबियांनी केली असता ही घटना उघडकीस आली. त्यानंतर शेतकी संघाचे संचालक विनायक काळे, संपत काळे, ज्ञानेश्वर काळे, नवनाथ काळे यांच्यासहित पदाधिकारी, ग्रामस्थ यांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह शेततळ्यातील पाण्यातून बाहेर काढले. तर पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा करत तिन्ही मृतदेह घुलेवाडी ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवले. तर या प्रकरणी वाल्मिक डापसे यांनी दिलेल्या माहितीवरून संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करतायत. Bureau report, news today 24, Sangamner, Ahmednagar.